C Marathi, चर्चाही होणारच.
सांगली शिक्षण संस्थेचे शेठ रवी गोसलिया हायस्कूल माधवनगर येथील क्लार्क प्रतिज्ञा निळकंठ यांनी आज आपल्या शिक्षण सेवेतून निवृत्त झाल्यात. त्यांच्या शैक्षणिक निवृत्ती समारंभानिमित्त त्यांचा सत्कार समारंभाचं आयोजन संस्थेच्या वतीनं करण्यात आलं होतं. सदर सत्कार समारंभासाठी संस्थेच्या मुख्याध्यापक वर्षा वाशीकर, प्रमुख पाहुणे म्हणून धनश्री फडके, तसेच शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष अमोल करंदीकर, केंद्रप्रमुख अश्विनी भांबोरे मॅडम उपस्थित होत्या. प्रतिज्ञा निळकंठ यांचं शैक्षणिक कर्ज उल्लेखनीय राहिलं असून त्यांनी आपल्या कार्यकालावधीमध्ये अनेक विद्यार्थी, शिक्षण संस्थेला पोषक असं वातावरण तयार करून अनेक विद्यार्थी घडवले. परिणामी शिक्षण संस्थेला त्यांच्या केलेल्या कार्यावर अभिमान असून त्यांनी इथून पुढेही आपल्या उर्वरित कार्यकाल शिक्षण संस्थेसाठी उपलब्ध करून द्यावा, असं मत मुख्याध्यापिका वर्षा वाशीकर यांनी बोलताना व्यक्त केलं आहे. यावेळी प्रतिज्ञा निळकंठ यांचा संस्कार संस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आलाय. त्यावेळी संस्थेचे सर्व पदाधिकारी, पै पाहुणे मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रतिज्ञा निळकंठ यांनी बोलताना, संस्थेने मला सतत सहकार्याची भूमिका घेऊन माझ्या आयुष्यात एक वेगळं स्थान निर्माण केलंय. सदर संस्थेचे मी सतत ऋणी राहीन, असं गौरवोद्गार काढले. त्यावेळी गुरव शिंगे निळकंठ परिवाराच्या वतीनं प्रतिज्ञा निळकंठ यांचा सत्कार करण्यात आला. विनोद शिंगे, कुंभोज.
C Marathi, चर्चाही होणारच.